मुंबईत मार्च महिन्यात पारा 40 पार जाण्याची शक्यता आहे. मुंबईकरांना सध्या उष्ण हवामानाला सामोरं जावं लागतंय. पूर्वेकडून वाहणारे उष्ण वारे आणि समुद्राहून वाहणाऱ्या वाऱ्याला स्थिर होण्यास विलंब लागत असल्यानं मुंबईचा पारा चढू लागलाय. दरम्यान 13 मार्चपर्यंत तापमान वाढीचा हा कल कायम राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. पोषण आहार अनुदानात 1 रुपयात 12 पैशांनी वाढ झाली आहे. अनेक महिन्यांपासून पोषण आहार पुरवणाऱ्या संस्थांकडून महागाईमुळे दरवाढीची मागणी होत होती आणि त्या पार्श्वभूमीवर आता केंद्र सरकारनं नवीन शासन निर्णयानुसार आहार खर्चात दरवाढ मंजूर केली आहे. तेजस, जनशताब्दी यांसारख्या महत्त्वाच्या रेल्वे गाड्यांची धाव गेल्या अनेक महिन्यांपासून सीएसएमटी ऐवजी दादरपर्यंत होतीये, तर मंगळुरू एक्सप्रेस सीएसएमटी ऐवजी ठाण्यापर्यंत धावते. दरम्यान 21 मार्चपर्यंत हे वेळापत्रक कायम राहणार आहे. हाजी अली येथे 1200 गाड्यांची क्षमता असलेलं वाहनतळ उभारलं जाणार आहे. कोस्टल रोडचं काम अंतिम टप्प्यात आल्यानं या मार्गाच्या आसपास वाहनतळ उभा करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. बेकायदा होर्डिंग्ज आणि बॅनरबाजीला आळा बसवण्यासाठी कठोर कारवाई करण्याची गरज आहे असं मुंबई उच्च न्यायालयानं म्हटलंय. व्यावसायिक, आध्यात्मिक यापेक्षा राजकीय बॅनरबाजी जास्त होत असल्याचं निदर्शनास येताच हायकोर्टानं ही गरज व्यक्त केली आहे. तसंच आतापर्यंत किती जणांवर कारवाई केली त्याचं तपशील सादर करण्याचे निर्देशही महापालिकांना देण्यात आले. मुंबईत गेल्या वर्षभरात 11,000 प्रवाशांचे मोबाईल चोरट्यांनी पळवले. त्यांची किंमत 27 कोटी कोटी 10 लाखांच्या घरात आहे. दरम्यान मुंबई लोहमार्ग पोलिसांनी 40% गुन्हे उघडकीस आणलेत. गर्दीने तुडुंब भरलेल्या लोकल, लांब पल्ल्याच्या गाड्यांमध्ये चोरीच्या घटना वाढताना दिसत आहेत. कल्याण स्थानकावर मोबाईल चोरीच्या सर्वाधिक घटना घडलेल्या आहेत. कल्याण स्थानक हे जंक्शन असल्यानं या ठिकाणी मोठी वर्दळ असते आणि त्यामुळे याच गर्दीचा फायदा घेऊन चोरट्यांनी नागरिकांचे मोबाईलसह सामानही लंपास केले. नाशिकच्या अश्विन नगर भागामध्ये सोनसाखळी चोरांनी महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत हिसकावली आहे. महिला आपल्या घरासमोर फिरत असतानाच बाईकवरून आलेल्या भामट्यांनी ही चोरी केली आहे. पुण्यात वर्षभरात अंमली पदार्थांचं प्रमाण वाढल्याचं दिसून आलंय. पुण्यातून वर्षभरात 3679 कोटींचे ड्रग्ज जप्त करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी विधानसभेत एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात याबाबतची धक्कादायक माहिती दिली आहे. राज्यात 2024 या वेळात केवळ एक वर्षात सायबर गुन्ह्यांमध्ये तब्बल 7,000 कोटींची फसवणूक झाली आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी विधानसभेत एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात ही माहिती दिली. दरम्यान या गुन्ह्यामध्ये केवळ 11% आरोपींनाच अटक करण्यात आली आहे, तर 89% आरोपी मात्र मोकाटच फिरतायत. कोल्हापूरच्या पन्हाळगडावर 3D theatre उभारण्यात आलेलं आहे. उद्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते याचं लोकार्पण केलं जाणार आहे. त्या पार्श्वभूमीवर गडावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. 4.5 किलोमीटर ताटबंदीला विद्युत रोषणाई केल्यानं संपूर्ण पन्हाळा उजळून निघालाय.
जळगावातील बहिणाबाई विद्यापीठात अण्णाभाऊ साठे लोककला महोत्सव साजरा करण्यात आला आणि या महोत्सवात खानदेशातील ज्येष्ठ लोककलावंतांनी विविध सादरीकरण केलं आणि त्यामुळे खानदेशातील लोककलेच्या सांस्कृतिक परंपरेचं दर्शन यावेळी नव्या पिढीतील विद्यार्थ्यांना झालंय. मिरचीचाच हंगाम सुरू झाला असून बाजार समितीत मिरचीची मोठ्या प्रमाणात आवक होतीये. यावर्षी दक्षिणेकडील राज्यांमध्ये मिरचीचं उत्पादन प्रचंड झालंय आणि त्यामुळे मिरचीच्या दरात घसरण झाल्यानं नागरिकांनाही मोठा दिलासा मिळालाय. जळगावातील पारोळमध्ये एका कृषी केंद्रानं शेतकऱ्याला बोगस बाजरीचं बियाणं दिलंय आणि या बोगस बियाण्यामुळे बाजरीच्या पिकाला कुठलंही कंस आलेले नाहीयेत आणि त्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे संबंधित कृषी केंद्रावर कारवाई करण्याची मागणी शेतकरी करतायत. नाशिकमधील दरी आई माता परिसरात भीषण आग लागली आहे. आगीमुळे वृक्षवल्लींचं मोठं नुकसान झालंय. या परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्ष वाढले असल्यानं अनेक प्रकारच्या पक्ष्यांची घरटीही जळून खाक झालेली आहे. नाशिकच्या त्र्यंबक रोडवरील संदीप फाउंडेशनमध्ये मधमाशांनी विद्यार्थ्यांवर हल्ला केला आणि या हल्ल्यामुळे 6 विद्यार्थी गंभीर जखमी झाले. त्यामुळे त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. शहापुरातील शिवाजीराव जोंधळे कॉलेजच्या मनमानी कारभाराचा पर्दाफाश झालाय. सोहळ्यासाठी विद्यार्थ्यांकडून 1700 रुपये घेऊन ते एका खासगी खात्यावर वळवल्याचा आरोप आहे. त्यामुळे विद्यार्थी आणि पालक वर्गात संतापाची लाट उसळली आहे. सांगलीतील कुपवाडमध्ये एका मामानं त्याच्या भाच्याच्या डोक्यात दगड घालून त्याचा खून केलाय आणि या प्रकरणी आरोपी मामाला अटक करण्यात आलेली आहे. नात्यातील मुलीची छेडछाड केल्याच्या रागातून मामानं भाच्याचा खून केलाय. लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट मिळणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला योजनेचे पैसे मिळणार असल्याची माहिती आदिती तटकरेंनी ट्विट करून दिली आहे आणि या महिलांचा सन्मान निधी जमा होणार असल्याची माहिती तटकरेंनी दिली आहे. मुंबईकरांचा बाईकवरून प्रवास करण्याकडे कल वाढतोय. मुंबईकरांनी एप्रिल 2024 ते जानेवारी 2025 या कालावधीमध्ये 1,42,000 बाईकची खरेदी केली आहे आणि याच कालावधीत गेल्या वर्षी 1,26,000 वाहनांची खरेदी झाली होती. यावर्षी 10% वाढ झाली आहे. मुंबईत जागांचे भाव गगनाला भिडले आहेत. तसंच बहुतेक नवीन इमारतीमध्ये अलिशान सदनिका बांधण्याची पद्धत बिल्डरांनी विकसित केली आहे आणि त्यामुळे कोटींची किंमत असणाऱ्या सदनिका सामान्य मराठी माणसांच्या आवाक्यात राहिल्या नाहीयेत. त्यामुळे मराठी माणसाला घर खरेदीसाठी आरक्षण हवे अशी मागणी पार्ले पंचम या संस्थेनं पुन्हा एकदा केली आहे. ठाणे महापालिकेकडून नालेसफाईची कामे सुरू झालेली आहेत आणि या कामांसाठी पालिका 10 कोटी 29 लाख खर्च करणार आहे. तसंच नालेसफाईबरोबरच निमुळत्या मार्गातील अडथळे दूर करण्याचं काम देखील केलं जाणार आहे. पुणे मध्य रेल्वे विभागातील रेल्वेच्या डब्यांच्या देखभाल दुरुस्तीसाठी नव्यानं कोचिंग डेपो सुरू होणार आहे. आळंदी स्थानकावर हा डेपो उभारण्यात येणार आहे. या डेपोसाठी सुमारे 90 कोटींचा खर्च अपेक्षित आहे.
मुंबईतील लोकल प्रवाशांच्या सुरक्षेसाठी 4 नवीन रेल्वे पोलीस ठाणे स्थापन होणार आहेत. आसनगाव, अंबरनाथ, भाईंदर आणि लोकमान्य टिळक टर्मिनस या स्थानकांवर पोलीस ठाणे स्थापन होणार आहे. तसंच 1999 नंतर मुंबईत प्रथमच नव्या रेल्वे पोलीस ठाण्यांची निर्मिती केली जाणार आहे. उन्हाळी हंगामासाठी कोकण रेल्वेची द्विसाप्ताहिक गाडी सोडली जाणार आहे. प्रवाशांची अतिरिक्त गर्दी टाळण्यासाठी कोकण रेल्वेनं विविध मार्गांवर या विशेष गाड्या सोडल्यात. उधान जंक्शन ते मंगळुरू जंक्शन ही विशेष एक्सप्रेस रविवारपासून 30 जूनपर्यंत धावणार आहे. मध्य रेल्वेमध्ये अचानक कर्णकर्कश आवाजामुळे मसाले बँकांच्या जाहिरातीमुळे प्रवासी हैराण झालेत. मोठ्या आवाजात जाहिरातींमुळे प्रवाशांची डोकेदुखी वाढली आहे आणि याबाबत प्रवासी समाज माध्यमावर तक्रारी करू लागलेत. दरम्यान या प्रकरणी लक्ष घालण्यात येईल असं मध्य रेल्वेचे वरिष्ठ जनसंपर्क अधिकारी PD Patil यांनी सांगितलंय. धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या जागी आता राष्ट्रवादी पक्षाकडून छगन भुजबळ यांना संधी मिळणार असल्याचे समजतंय. मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर मंत्रिपदासाठी राष्ट्रवादीकडून नेत्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे आणि यामध्ये भुजबळांचं नाव आघाडीवर आहे. धनंजय मुंडे यांनी स्वखुशीनं राजीनामा दिला नाही तर विरोधकांच्या आंदोलनामुळे दिला अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे माजी मंत्री हुसेन दलवाई यांनी दिलेली आहे. तसंच सरकारकडे नीतिमत्ता राहिली नाही असं म्हणत त्यांनी सरकारवर निशाणा साधला आहे. धनंजय मुंडेंचे CDR काढून सह आरोपी करा अशी मागणी विजय वडेट्टीवारांनी केली आहे. तसंच चौकशी केल्यास अनेक खुनांचा उलगडा होईल असा दावाही वडेट्टीवारांनी केला आहे. भास्कर जाधवांची विरोधी पक्षनेते पदासाठी शिफारस करण्यात आली आहे. विरोधी पक्षनेते म्हणून जाधवांच्या नावाचा प्रस्ताव विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना देण्यात आलेला आहे. लाडकी बहीण योजनेवरून उद्धव ठाकरेंनी सरकारवर निशाणा साधलाय. जशी लाडकी बहीण योजना आहे तसा लाडका गुंड योजना देखील येईल असं म्हणत ठाकरेंनी सरकारवर टीका केली आहे. चंद्रपुरात विजय वडेट्टीवार यांना भाजपनं मोठा धक्का दिलाय. काँग्रेस कार्यकर्ते विलास विखार, डॉक्टर सतीश कावळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडेल. अबू आझमींच्या मुलाने गोव्यात किरकोळ अपघातानंतर बंदुकीचा धाक दाखवला. या प्रकरणी फरहान आझमीसह 4 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कलंगुट बीचजवळ हा अपघात झाला होता. अबू आझमींवर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे अशी मागणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली आहे. अबू आझमींनी देशद्रोहाचा गुन्हा केल्याचा आरोपही शिंदेंनी केला आहे.
अच्छा, एक बहुत किस्सा बड़ा है, एक बात।
संतोष देशमुख यांना पाईपनं बेदम मारहाण करण्यात आली होती. तो पाईप देशमुखांना मारहाण करताना तुटला आणि त्याचे 15 तुकडे झाले. सीआयडीने जप्त केलेल्या या पाईपच्या 15 तुकड्यांचा फोटो आरोपपत्रामध्ये सामील करण्यात आलाय. संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो समोर आल्यावर नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातो. हिंगोलीमध्ये या प्रकरणी मोठ्या प्रमाणावर आक्रोश व्यक्त केला गेला. सर्व आरोपींना फाशीची शिक्षा द्या तसंच धनंजय मुंडे यांना मुख्य आरोपी करा अशी मागणी करण्यात आली.
संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सर्व दोषींना फाशीची शिक्षा द्यावी तसंच धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर त्यांची सखोल चौकशी करावी या मागणीसाठी शिवसेना पक्षातर्फे येवला पोलिसांना निवेदन देण्यात आलं. अहिल्यानगरच्या कर्जतमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आला. संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या आरोपींना शिक्षा द्यावी तसंच धनंजय मुंडे यांना सहआरोपी करावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. नाशिकमध्ये वाल्मिक कराड विरोधात शिवसेनेनं आंदोलन केलंय. शिवसेना कार्यालयासमोर कराडच्या प्रतिमेला प्रतिकात्मक फाशी देत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि यावेळी नगरप्रमुख अजय बोरस्ते यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. शिर्डीत युवा सेनेनं निषेध आंदोलन केलंय. वाल्मिक कराडचा पुतळा जाळत यावेळी निषेध नोंदवण्यात आला. युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या बैठकीनंतर पदाधिकाऱ्यांनी कराडचा पुतळा जाळत जोरदार घोषणाबाजी केली आहे. संतोष देशमुखांच्या हत्येचे काही फोटो समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात रोष व्यक्त केला जातोय. अशातच शिवसेनेकडून ठाण्यातील टेंभीनाका परिसरात वाल्मिक कराडचा पुतळा दहन करण्यात आला. दरम्यान क्रूरपणे हत्या करणाऱ्यांना भर चौकात फाशी द्यावी अशी मागणी खासदार नरेश म्हस्केंनी केली आहे. अकोला तालुक्यातील रुईखेड गावातील बागाजी महाराज यात्रेतील जुन्या परंपरा आजही कायम आहेत आणि या यात्रेला एकादशीपासून सुरुवात झाली आहे. महाशिवरात्रीनंतर गावातून बागाजी महाराज प्रांगणापर्यंत लोटांगण घालण्याची शेकडो वर्ष जुनी परंपरा पार पडली. पंचक्रोशीतील शेकडो भक्तांनी यावेळी लोटांगण घातलं. संतोष देशमुख हत्येप्रकरणी धनंजय मुंडेंना सह आरोपी करा या मागणीसाठी सांगलीमध्ये काँग्रेसनं आंदोलन केलंय. संतोष देशमुखांच्या हत्येचा निषेध नोंदवत यावेळी जोरदार निदर्शनं करण्यात आली. तसंच वाल्मिक कराडसोबत धनंजय मुंडेंनाही सह आरोपी करण्याची मागणी यावेळी झाली आहे. नाशिकच्या चांदवडमधील तहसील कार्यालयावर काँग्रेसतर्फे धरणे आंदोलन करण्यात आलं. केंद्र सरकारनं कांद्यावरील 20% निर्यात शुल्क रद्द करावं तसंच शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन केलं गेलं. अकोल्यात काँग्रेसनं महापालिकेवर आंदोलन केलंय. महापालिकेनं नागरिकांवर लादलेला अवाजवी कर आणि पाणीपट्टी कराच्या विरोधात आंदोलन केलं आणि या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात काँग्रेसनं पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. मागील 4 वर्षात शहरात अनेक समस्या वाढल्यात. महानगरपालिका प्रशासनाकडून नागरिकांना अपेक्षित सेवा मिळत नसल्यामुळे लोकांमध्ये संताप असल्याचा आरोप करत आंदोलन करण्यात आलं. जालन्यात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काँग्रेसनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीचं अनुदान अद्यापही शेतकऱ्यांना मिळालं नसल्यानं काँग्रेस आक्रमक झालेली आहे. मोर्चात मोठ्या संख्येनं शेतकरी सहभागी झाले.